नमस्कार मंडळी, लोकशाहीमध्ये सर्वात मोठा उत्सव असतो तो म्हणजे निवडणुका. आणि या निवडणुकामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे आचारसंहिता. तुम्हाला असं कधी प्रश्न पडला का की आचारसंहिता म्हणजे काय? किंवा तुम्हाला प्रश्न जरी पडला असेल तर तुम्हाला माहिती आहे का नेमकी आचारसंहिता म्हणजे काय असतं? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर आपण ही आचारसंहिता एका गोष्टीच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर म्हणजे एक गाव होतं सोनगाव नावाचं आणि त्या गावामध्ये एक युवक होता, त्याचं नाव होतं प्रकाश. आणि तो हुशार होता, लोकप्रिय होता आणि तो निवडणुकीमध्ये उभा टाकला आणि त्यानं प्रचार करायला सुरुवात केली. तो घराघरात जाऊन प्रचार करत होता, मोठमोठे भाषणं देत होता आणि काही ठिकाणी तो घरोघरी जाऊन मोफत साड्या, पंखे किंवा काही काही ठिकाणी तर तो मोबाईल सुद्धा वाटत होता. आणि अशातच गावामध्ये निवडणूक निरीक्षक आले आणि त्यांनी सांगितले की हे सगळं निवडणुकीच्या आचारसंहितेच्या विरोधात आहे. तर मग प्रश्न उपस्थित झाला की आचारसंहिता नेमकं काय असतं आणि गोष्ट इथं सुरू होते. तर मंडळी, आचारसंहिता म्हणजे ही एक निवडणुकांची नियमावली असते जी निवडणूक आयोग लागू करतं. आणि ही निवडणूक नियमावली ही निवडणूक लागल्याच्या दिवसापासून तर मतदान होईपर्यंत ही नियमावली पाळायची असते. आणि आचारसंहितेमध्ये काही बाबी अत्यंत महत्त्वाच्या असतात. पहिली बाब म्हणजे लाचलुचपत बंद, कोणत्याही प्रकारचं वाटप या काळामध्ये बंद असतं. आणि या दरम्यान दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जातीय किंवा धार्मिक भाषणं भडकावणं किंवा मग दोन धर्मामध्ये जातीमध्ये तेढ निर्माण होईल असे भाषणं करण्यास बंदी असते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सरकारी साधनांचा आपल्या प्रचारासाठी वापर करण्यास बंदी असते. परवानगीशिवाय तुम्हाला कुठेही मिरवणूक काढता येत नाही किंवा रॅली काढता येत नाही. आणि चौथी गोष्ट म्हणजे तुम्हाला मतदार यादीशी छेडछाड करता येत. हे नियम यासाठी महत्त्वाचे आहेत की निवडणुका म्हणजे स्वच्छ आणि निष्पक्ष असल्या पाहिजे असं निवडणूक आयोगाचं म्हणणं असतं. या गोष्टीतील प्रकाश नियम मोडले होते आणि त्याला निवडणूक आयोगाने नोटीस दाखवली आणि यातच त्याची उमेदवारी रद्द झाली. आचारसंहिता जर मोडली तर निवडणूक आयोग कडक पावलं उचलतो. पहिल्यांदा वॉर्निंग देतो किंवा मग पोलिसात तक्रार किंवा उमेदवारावर बंदी येते, उमेदवारी रद्द सुद्धा होऊ शकते. 2024च्या निवडणुकीमध्ये काही नेत्यांविरोधात FIR नोंदवण्यात आली होती निवडणुकीच्या आचारसंहिता भंग केल्याबद्दल, तर काही जणांविरुद्ध FIR सुद्धा नोंदवण्यात आली होती. आणि आचारसंहिता ही यासाठी महत्त्वाची या दाखवून देते की निवडणूक आयोग या बाबतीत किती गंभीर आहे ते. तर मंडळी, निवडणुका ह्या फक्त मत देण्यासाठी नसतात, तर निवडणुका ह्या आपली लोकशाही टिकेल यासाठी सुद्धा असतात. आणि प्रत्येक निवडणूक ही निष्पक्ष आणि पारदर्शक झाली पाहिजे यासाठी आचारसंहिता ही अत्यंत महत्त्वाची आहे. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.